उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी गीतांजली या पुस्तकाचं प्रकाशन करावं. या पुस्तकात अनेक प्रेरक गीते आहेत, देशभक्तीपर गीतं आहेत, संस्कार गीतं आहेत. या आधी सुद्धा या पुस्तकाची प्रत.
सर्व शिक्षक बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या आम्हा सगळ्यांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या शाळेची जी कधीपासून चालत आलेली परंपरा आहे, म्हणजे बऱ्याच वर्षांपासून, त्यानुसार 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला ध्वजवंदनासाठी आम्ही इथे न चुकता येतच असतो. 1 मेला सहसा आम्ही नसतो. 1 मेला तो मान मुख्याध्यापकांचा असतो. त्याच्यामुळे आजच्या दिवशी एक अपवादात्मक परिस्थिती म्हणून मुख्याध्यापकांच्याकडून हा हक्क मी हिरावून घेतला याची मला जाणीव आहे. हे पुस्तक आपण सगळ्यांनी जरूर वाचा आणि आजच्या दिवशी करण्याचं औचित्यही तेच आहे की महाराष्ट्राचं एक स्वतंत्र अस्तित्व आजपासून सुरू झालं, म्हणजे आजच्या तारखेपासून, 1 मेपासून. त्यामुळे बहुतांश मराठी गीतं जी स्फूर्तिगीतं आहेत ती ज्यांनी ज्यांनी लिहिलेली आहेत, मग ते वसंत बापट असोत, साने गुरुजी असोत, आणखीन कोणी असोत, या सगळ्यांना महाराष्ट्र या कल्पनेबद्दल अतिशय आपुलकी होती. बढेसाहेबांनी, राजाभाऊ बढेंनी एक महाराष्ट्र गीत लिहिलं, कोल्हटकरांनी लिहिलेलं आहे. प्रत्येकाने महाराष्ट्र गीत लिहिलेलं नसलं तरीसुद्धा महाराष्ट्र सगळ्यांच्या मनामध्ये कायम होता आणि ही आपल्याला या गीतांमधून असंही कळतच आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा सगळ्यांना या कार्यक्रमानिमित्त आणि आजच्या दिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे, ती संधी सरांनी मला दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि प्रकाशन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्राध्यापक शरदचंद्र छापेकर, जळगावच्या श्री सांदीपनी विश्वस्त शिक्षण निधी या न्यासाचा अध्यक्ष. हा शैक्षणिक न्यास जळगावचे थोर शिक्षणतज्ज्ञ कैलासवासी लनी तथा अण्णा छापेकर यांनी 1976 साली स्थापन केला. यामार्फत अनेक प्रकारचे शैक्षणिक उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून राबवले जात आहेत, ज्यामध्ये शिक्षक, पालक, संस्थाचालक, प्राध्यापक, प्राचार्य यांच्यासाठी कार्यशाळा, शिबिरं यांचं आयोजन केलं जातं. या कार्याच्या एक महत्त्वाचा भाग म्हणून आम्ही विविध प्रकारच्या प्रकाशनांचाही उपयोग करून घेत असतो. छोटी मोठी शैक्षणिक प्रकाशनं आम्ही प्रकाशित करीत असतो. त्यातीलच एक म्हणजे आज गीतांजली या छोट्या पुस्तिकेचे होत असलेले प्रकाशन. गीतांजली या छोट्या पुस्तिकेमध्ये प्रेरणादायी गीते, प्रार्थना यांचा समावेश आहे. साधारणतः 36 गीतं याच्यामध्ये समाविष्ट झालेली आपल्याला आढळतील. आपणा सर्वांनाच स्वतःच्या मनशांतीकरता, व्यक्तिमत्व विकासाकरता या गीतांचा नक्कीच उपयोग होईल याची खात्री वाटते. आज 1 मे महाराष्ट्र दिन. या दिनाचा मुहूर्त साधून जळगावच्या सुप्रसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्याध्यक्षांचे हस्ते, म्हणजेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुशील अत्रे यांच्या हस्ते या पुस्तिकेचे प्रकाशन होत आहे. हा एक उत्तम योग म्हणता येईल. आपण सगळे या उपक्रमाचे आणि या पुस्तिकेचे स्वागत कराल याची खात्री वाटते. जळगावच्या श्री नरसिंह सरस्वती प्रिंटिंग प्रेसचे संचालक श्रीयुत कमलाकर फडणीस आणि सिद्धांत फडणीस यांनी अत्यंत मेहनतीने ही पुस्तिका तयार करण्यास सहाय्य केले, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद.